आज झरी येथील शिवस्वराज्य मित्रपरिवाराच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं असून निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की झरी महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी 2023 ते 2024 मधील रब्बी हंगामातील हरभरा पिकाचा विमा भरला असून रब्बी हंगामात 21 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2023 मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पिकाचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे पीक विमासाठी तक्रार केली आहे. मात्र काही शेतकऱ्यांच्या तक्रारी लाईट आणि इंटरनेट सेवा नसणे अशा तांत्रिक अडचणीमुळे राहिल्या आहेत. त्यामुळे पीक विमाधारक सर्व शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील हरभरा पिकाचा पीक विमा तात्काळ अदा करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर दिलीप देशमुख, दिलीप नेने, उत्तम देवडे, रमेशराव तरवटे, मुकुंद जाधव, संतोष चट्टे, बालासाहेब तरवटे, रुस्तुम वैद्य, उत्तम चगाडे, शतीम खतीम, इलियास खतीम, ओंकार सावंत, जानकीराम देशमुख, प्रशांत देशमुख, रामदास डोंबे, प्रल्हाद कुटे आदीसह झरी महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
झरी सर्कलचे सर्व शेतकरी बांधव माननीय जिल्हाधिकारी महोदयाला भेटण्यासाठी आलो होतो. विषय होता की हरभरा पीक विमा व मागील वर्षीचा राहिलेला कापसाचा विमा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवलेली नाही किंवा लेखी स्वरूपात दिलेली नाही, कारण सगळ्या शेतकऱ्याकडं मोबाईल किंवा तांत्रिक सुविधा उपलब्ध नसतात, त्याच्यामुळं ते शेतकरी वंचित राहिले आणि कंपनीचे ॲप पण बरोबर चालत नव्हतं, त्याच्यामुळं त्या लोकांच्या तक्रारी डाउनलोड झाल्या नाही किंवा नोंदवल्या गेल्या नाही. अशा लोकांना यावर्षीचा हरभऱ्याचा विमा पडलेला नाही. त्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे आलो होतो. जिल्हाधिकारी साहेबांनी विमा कंपनी आणि कृषी विभागाशी बोलून उद्या येणाऱ्या 30 मेला संध्याकाळी 4 वाजता मीटिंग लावलेली आहे आणि त्यात ते त्यांना सूचना करणार आहेत की तुम्ही उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा त्वरित अनुदान वाटप करा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.